Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरीत नेटवर्क व वीज समस्येचा गंभीर प्रश्न, भीषण अपघातग्रस्तांना वेळेवर मदत न मिळाल्याने संतप्त प्रतिक्रिया. B S N L, Jio tower व वीज वितरण कंपनीवर सवाल. कळवण तालुक्यातील नांदुरी गावात बी एस एन एल आणि जिओ या दोन्ही टॉवरची सुविधा असूनही नसल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी तीव्र नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली. काल सायंकाळी नांदुरी सप्तशृंग घाटात झालेल्या भीषण अपघातात भाविकांना मोबाईल नेटवर्क मिळाले नसल्याने तातडीची मदत पोहोचू शकली नाही, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. रात्री उशिरापर्यंत सुमारे दहा ते अकरा वाजेपर्यंत सहा मृतदेह खोलदरीतून बाहेर काढण्याचे काम चालू होते. नेटवर्क उपलब्ध असते तर मदत कार्य जलद गतीने कदाचित होऊ शकले असते, कदाचित एखाद्याचा जीवही वाचू शकला असता, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली. सध्या डिजिटल व्यवहारांवर अवलंबून भाविकांकडे फोनपे, गुगल पे सारखी साधने असतात. नेटवर्क नसल्याने खाद्यपदार्थ खरेदी, इंधन भरणे, वाहन पंक्चर दुरुस्ती अशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी अडचणी निर्माण होत असल्याचे युवकांनी सांगितले. सोबतच बँकिंग सेवा, टपाल व्यवहार, आधार कार्ड अपडेट अशी महत्त्वाची कामेही नेटवर्क नसल्याने ठप्प होत आहेत. ग्रामस्थांचा थेट सवाल आहे की बी एस एन एल व जिओ कंपन्यांना ग्राहकांकडून पैसे घ्यायचे पण सेवा मात्र द्यायची नाही का? दरम्यान नांदूर येथील विजेचा लपंडाव हा आणखी एक वारंवार उभा राहणारा प्रश्न आहे. वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे दिवसभरात अनेक वेळा वीज खंडित होत असून व्यावहारिक व नागरिक त्रस्त झालेत. ग्रामस्थांचा आरोप, वसुली मात्र वेळेवर पण वीज पुरवठा सुरळीत नाही. नांदुरीतील नेटवर्क समस्या आणि विजेच्या अनियमित पुरवठ्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात, अशी एकमुखी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. कळवण विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी.
अ, या ठिकाणी आपल्या अ, सुरेखा पेट्रोल पंपच्या पाठीमागे जो टॉवर उभा आहे जिओ आणि बी एस एन एलचा, तर याची अनेक दिवसापासून खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तुम्ही इथं व्यावसायिक म्हणून आहात, तर तुम्हाला याचा काय प्रॉब्लेम अडचणी आलेल्या आहेत?
अ, टावर नेहमी आता एक बघतोय मी दहा पंधरा दिवसापासून कंटिन्यू टावर जाते. माझ्याच पंपाच्या पाठीमागे टावर आहे बी एस एन आणि जिओचं. दररोज नेटवर्क इश्यू होतोय. कालच इतका मोठा अपघात घडला, त्या अपघातामुळे भाविकांना इतका त्रास झाला किंवा पोलीस प्रशासनाला पण इतका त्रास झाला की ते कोणासोबत कॉन्टॅक्टच करू शकत नव्हते. त्यामुळे काल आणि इथे येणारे जे माझ्याकडे जे कस्टमर जे आहेत किंवा जे भाविक आहेत तर त्यांनासुद्धा पेट्रोल डिझेल टाकायचं असेल तर फोन चालत नाही, फोनपे चालत नाही, कार्ड स्वाईप होत नाही, यामुळे फार अडचणी होतात. या अडचणीला असं मी सांगू शकतो की एक तर हे जे टावर जे आहे माझ्या पंपाच्याच पाठीमागे, एक तर ते स्थलांतरित करावे किंवा प्रशासनाने याची दखल घेऊन आणि त्यांच्यावर कुठली तरी कार्यवाही करावी. कारण पूर्ण गावामध्ये हे दोनच टावर, एकच टावर आहे का पूर्ण गावाला हे नेटवर्क सप्लाय करतं आणि गावाचा इतकं मोठं म्हणजे आर्थिक पण नुकसान होतं आणि ह्या काही गोष्टी घडतात, या गोष्टींसाठी पण हे चुकीचंही होतं.
आपलं नाव काय?
माझं नाव सिद्धार्थ गांगुर्डे, सुरेखा पेट्रोलियम मी चालवतो.
वार्ता होती ती आपण वेळेवर त्यांच्या परिवारापर्यंत पोचू शकलो नाही का? वेळेवर मोबाईलला रेंज नसल्यामुळे आपण कोणती वार्ता आपण त्यांच्या घरच्यांपर्यंत वेळेवर पोचू शकलो नाही. आणि
अहो, इकडे या नांदुरी गावामध्ये यांचा इतका मोठा प्रॉब्लेम आहे की कोणालाच कोणी कॉल करू शकत नाही. का परवा बी इकडं ॲक्सिडेंट झाला दरेगावला, पिकअप पलटी झाली, तिकडून टाईम कोणाला फोन लागला नाही, काही नाही. तिकडं बी खूप अवकाश झाली. काल इकडं हे असं झालं, गडाच्या घाटात हे असं झाल्यामुळं काल त्यांना बी खूप म्हणजे खूप अडचण आली बुवा असं. आणि कुणी कर्मचारी लवकर पोहोचले नाही, कोणाला कॉल करता आला नाही, काही नाही, काही नाही. आणि नांदुरीला रोज ह्योच प्रॉब्लेम, आठ पंधरा दिवसापासून सारखा हाच प्रॉब्लेम चालू आहे, कारण यांचा प्रॉब्लेम खूप येतोय. आणि जिओचा टावर म्हणजे इथं शोला आहे, इकडे गावात लावून दिलं आहे फक्त, यांना काहीच कस्टमरचं काहीच होत नाही बा. आता आम्ही ड्रायव्हर आहे, आम्हाला इकडं किंवा कोणता फोन येत नाही, काय नाही, कॉल येत नाही, असं नांदुरी गावात असं आहे हो.
होते
नेटवर्क नहीं पंद्रह दिवस से.
इसकी आपको क्या परेशानी आती है?
इधर नेट ही नहीं रहता, ऑनलाइन होता ही नहीं, कस्टमर धक्के मार के जाते हैं.
नाराज होते सब.
काय को?
नाराज होते हैं, किसको कॉल लगा वो भी नहीं लगते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.